आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण की सर्वात प्रथम मी माझा परिचय सांगतो. मी लखन व्यंकटराव हजारे. मी अनेक वर्षापासून आम्ही दलित चळवळीमध्ये काम करतात कार्यकर्ते म्हणून. पण काही दिवसापासून एक स्वयंघोषित समाजसेवक ज्याचा की कधीही चळवळीशी किंवा कोणत्या आंबेडकरी विचारांशी काही देणे घेणे नाही, असा एक स्वयंघोषित समाजसेवक काही दिवसापासून वरच्या 30/1 व 30/2 जी आपली वरची गायरान जमीन आहे त्या जमिनीच्या माध्यमातून तिथले जे गोरगरीब लोक आहेत व हातावरचं पोट असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचे कुठेतरी एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून त्या माध्यमातून आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आम्ही म्हणजे रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत सगळे. माझ्यासोबत अशोक गायकवाड आहेत, रोहित भैया कसबे आहेत, शरद दिवार आहेत. मागच्या अनेक वर्षापासून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून ओरिजिनल आंबेडकरवादी या चळवळीमध्ये सक्रिय असतात. आमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. पण काही दिवसापासून एक स्वयंघोषित माजी नगरसेवक ज्याचं की नाव कपिल मस्के आहे, त्यांनी काय केलेलं आहे तर समाजाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी मागे एक उपोषण केलं. त्या उपोषणाच्या माध्यमातून बी त्या व्यक्तीनं एक तिथं पैशा पाण्याची मॅनेजमेंट तडजोड केलेली आहे. आणि काल सुद्धा त्यांनी या व्यक्तीने एक उपोषण केलं. त्या उपोषणाला स्वतः या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील भेट दिली होती. पण ते उपोषण जेव्हा त्यांचं झालं 30/1 आणि 30/2 तिथं बी एक स्वयंघोषित हे आमच्या लढा प्रशासनासोबत सुरू आहे. तिथं एक रमेश लांडगे म्हणून व्यक्ती आहे. त्या व्यक्तीनं त्या ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले आहेत. रमेश लांडगे, रमेश किसन लांडगे, त्यांनी त्या ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले आहेत. 30/1 30/2 मध्ये काही रजिस्ट्री बी झालेल्या आहेत. पण आमच्या समितीच्या माध्यमातून आमचं तिथं आंदोलन सुरू आहे. त्या रमेश लांडगे ह्या व्यक्तीला हे माजी नगरसेवक कपिल मस्के यांनी काल उपोषण झाल्या झाल्या 30/1 मध्ये व 30/2 मध्ये तू मला जागा दे, मी तुझ्यासोबत आहे, आपण सोबत मिळून खाऊ, गायरान आपण मिळून खाऊ, अशा पद्धतीचा युक्तिवाद त्यांनी संभाषण त्यांनी मोबाईलच्या माध्यमातून त्यांचं झालेलं आहे. आणि ती क्लिप आज आमच्याकडे समितीकडे आलेली आहे आणि म्हणून ते पुरावा देण्यासाठी ही आज पत्रकार परिषद आहे. तर आता जी क्लिप आहे ती मी आपल्याला तुमच्या माध्यमासमोर या ठिकाणी मी आता ती 3.5 मिनिटाची क्लिप आहे. ते संभाषण आपण सर्व पत्रकार बांधवांनी लाईव्ह करावं अशी माझी विनंती आहे आणि ती क्लिप मी आपल्यासमोर या ठिकाणी दाखवत आहे. त्याच्यामध्ये या क्लिपमध्ये कोणत्याही पद्धतीची खोडसळपणा नाही, त्या क्लिपमध्ये कुठे एडिटिंग नाही. तसं जर काय असेल तर आम्ही सामाजिक राजकीय जीवनातून संन्यास घेऊ. त्याच्यामध्ये जे काय असेल ते एकदम ओरिजिनल आहे, ते आपल्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पेश करू मी.
सदरील क्लिपमध्ये एक स्वयंघोषित समाजसेवक कपिल मस्के व स्वयंघोषित गायरान मालक रमेश लांडगे यांचं जे संभाषण आहे ते संभाषण मी आपल्या पत्रकार बांधवांच्या समोर या ठिकाणी लावत आहे.
नाही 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 नाही.
झालं.
रमेश, एक मला विचारायचं होतं रे.
हा, विचार ना.
त्या दोन मध्ये
हम्म.
भानुदास, रामदास, श्रीमंत आणि ज्ञानबा यांची कोर्ट डिग्री दादा एकदा करून घेतली आहे ना कोर्टामधून?
हा. हो.
पण ती कोर्ट डिग्री फेल झाली ना वाटतं, पैसे भरले नाहीत म्हणून काहीतरी विषय म्हणून.
नाही नाही नाही, चालू आहे ना. आपण त्याच्यावर दावा दिलाय, कोर्ट फीस भरली, आज तारीख आहे, आज पैसे भरायचे कोर्टात.
नाही नाही, पण कोर्ट डिग्री, कोर्टात कोर्ट डिग्री झाली नव्हती ना?
नाही नाही, झालेली आहे डिग्री. पैसे आपण कोर्ट फीस भरून ते कोर्टाने दिले ना, निकाली काढले प्रकरण, कोर्टाने मान्य करून तडजोड झाली आपली.
हा.
कोर्ट डिग्री ती कम्प्लीट क्लिअर आहे. तुम्ही जे पाठीमागे म्हणत होता ना ते क्लिअर नाही, अर्धवट आहे, कुठं काय आहे,
हो हो हो.
असं काही नाही, ते कोर्ट डिग्री झालेली आहे.
कुठे कोर्ट डिग्री ती आहे का तुझ्याकडे?
आहे ना.
म्हणजे पुन्हा नंतर मालक किशन अमृत लाड येतात.
हो.
अरे तू काय मायला येणार आहे, काय मायला काय, तू एवढे पैसे खाऊन बी खाऊन बी तू शेवटी पुन्हा तुझ्या जमिनी कशा वाटत रे?
काय गरिबी वाईट आहे साहेब.
हा?
गरिबी वाईट आहे.
अरे दिलं ना मला तीस त्या 30 बटे एक मध्ये 10 गुंठे 20 गुंठे लिहून.
30 बटे 1 मध्ये का?
आ तू
हे बघा, राहू दे ना, कंटिन्यू.
गरिबी वाईट आहे साहेब.
हा?
गरिबी
आता क्लिपमध्ये आता सुरूच आहे ती क्लिप, पण तुम्ही बघितलं की 30 बटे 1 मध्ये मला एक 25 गुंठे दे, 10 गुंठे दे, या पद्धतीने त्यांचं सुरू आहे.
वाईट आहे.
अरे दिलं ना मला तीस त्या 30 बटे एक मध्ये 10 गुंठे 20 गुंठे लिहून.
30 बटे 1 मध्ये का?
आ तू मिळून खाऊ ना आपण.
का ते बाई पैसे किती देते तर काय?
सात एक पैसे सोडून दिले विषय, आपण मिळून खाऊ.
बरं, येतो ऑफिसकडे, बोलू आपण.
पैसे बरोबर आहे. हा?
येतो ना ऑफिसकडे, बोलू आपण.
पैसे कशाला डोकं लावायला? 25 गुंठे कसे बी मारू तिथं 25 गुंठे आपण.
बरं ठीक आहे, 20 तुला देतो, मला किती देणार?
काय देणार?
किती गुंठे देणार?
तुला 10 गुंठे.
मला 10.
हो.
तुला 20.
हो.
बरं, ठीक आहे, येतो मी ऑफिसला.
हा विषय मिटून टाक ना, कशाला झंझट करतो? आणि पुन्हा त्याच 20 मध्ये मी तुला मी विकल्यावर विकून टाकून सगळं अख्खं पुन्हा.
हो ना, हो ना.
तू डोकं लावून तू काय करणार माहिती आहे का? शेतचिली सारखं ते आपलं शेतचिलीच म्हणतो आपलं ते तात्पुरतं बघतोस तू शेतचिली सारखं आलं की मुडकं तोडायचं, कापून खायचं, मोकळं व्हायचं कोंबडं.
हा.
तू कापू नको ना.
<laughs> पोट पोट तर भरलं पाहिजे ना.
अरे पोटचा विषय नाही दादा, कसं आहे थोडस थांबलं म्हणजे बरं असतंय.
हा.
आता जितके दिवस आपण आहेतच की आता आपलं आयुष्य इथंच जायचंय रमेश.
बरं बरं ठीक आहे, आपण काय करू, काढू मार्ग काय, येतो मी ऑफिसकडे थोड्या वेळाने.
मार्ग काढ आणि ते काय कर, ती डिग्री बी मला एकदा दाखव इकडची. इकडे बी दाखल करू ना आपण.
हो.
हे पाच लोक दाखल जशी करायलेत ना दादावर, तुम्ही डिग्री केली आणि तुम्ही कसं काय उभारून दिलं म्हणून, ते तुझ्यावर दाखल करू दे ना बापानं.
हा. हा. हो.
हो हो, तसं जमतंय ना.
नंतर एक सगळा खेळ करू इथं.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आलं लक्षात आता. ते दादाला दाखल करायला लावायचं.
हा, दादाला तुझ्या विरोधात दाखल करायला लावायचं.
हा, यातला बदली केली, हे चुकीच्या पद्धतीने केली, माझी सहमती घेतली नाही.
हो, आणि मी डिग्री करून घेतली होती अगोदरच भांडतास
हो हो हो
जमीन माझी आहे.
Right right.
आयला आणलं बेटा तुला एवढं मोठं बघ बरं वापस अजून. आईचं माहित आहेच.
करू करू करू, हा, नीट करू असं.
जे असा मारेल आपल्याला सगळ्याला. ते म्हणे रमेश, रुक्मिण आणि किसन इथं तिघांना थांबा.
घरातल्या घरात भांडले की.
तर अशा पद्धतीची ही क्लिप आहे, ही आपल्या माध्यमातून व्हायरल व्हावा की या बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा एक कट्टर समर्थक, माजी नगरसेवक, जो की चंदापट्टी करून रमाईनगरच्या महिलांच्या यांच्या जीवावर त्या हातावर पोट असणाऱ्या महिला आहेत, त्यांच्या माध्यमातून चंदापट्टी करून त्या ठिकाणी उपोषणाचा स्टॉल टाकतात, एक दोन दिवस उपोषण करतात आणि तिसऱ्या दिवशी मॅनेजमेंट लगेच करतात. म्हणजे ह्याच्या माध्यमातून त्या महिलांना, त्या गोरगरीब महिलांचा हे एक प्रकारे अपमान आहे, त्यांचा अपमान आहे आणि त्यांची फसवणूक आहे. म्हणून ही फसवणूक करणाऱ्या समाजसेवकावर शासनाने गुन्हा दाखल करावा म्हणून मी आता तात्काळ या ठिकाणची माझी पत्रकार परिषद झाली की आम्ही तहसीलदार साहेब यांची भेट घेणार आहोत, त्यानंतर PI साहेब यांची भेट घेणार आहोत व त्यानंतर माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांची वेळ उद्याची घेतलेली आहे, त्यांची भेट घेऊन आम्ही त्या ठिकाणी अशा समाजसेवकाला तुम्ही डुप्लिकेट समाजसेवकाला तुम्ही पक्षात ठेवणार आहात का, का त्यांची हकालपट्टी करणार आहात, असे आम्ही विचारपूस करणार आहोत.
फक्त एवढाच मुद्दा आहे सध्या.
आमच्याकडे सध्या तरी आणखी एका प्रकरणामध्ये याच कपिल मस्केनं मागच्या एका प्रकरणामध्ये त्या रमेश लांडगे म्हणजे त्याला माहित आहे की कोंबडी सोन्याचं कोंबडी अंड देणारी कोंबडी आहे, याच प्रकरणामध्ये या कपिल मस्केनं त्याला जयंतीच्या माध्यमातून उपोषण.
आणि आमचा संघर्ष सर्व पत्रकार बांधवांना एवढंच सांगायचं आहे की आमचा उद्देश नाही की कुणाला टीका टिप्पणी करायचं किंवा कोणता लोकप्रतिनिधीला. आमची चळवळ ही कायम समाजासाठी आहे, समाजाच्या लोकहितासाठी आहे. आणि ज्यावेळेस आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला त्यावेळेस प्रशासनाने आमची दखल घेतली नव्हती आणि आम्हाला समाजाचा मुद्दा लावून धरायचा होता. कारण विषय असा होता की त्यावेळेस ती दलित वस्ती उठली जाणार होती, त्याच्यावर बुलडोजर फिरलं असतं. मग आम्ही ज्यावेळेस आत्मदहनाचा इशारा दिला आणि आत्महत्या आंदोलन केलं त्यावेळेस त्या ठिकाणी एक माता रमाई संघर्ष समिती म्हणून समिती स्थापन केली. ही त्याचं फलित आहे. त्या संघर्ष समितीसोबत सगळ्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये की तहसीलदार असतील आणि सर्व पदाधिकारी असतील. मग आमचं सगळ्यांचं बसून त्या रमाईनगरवर एक चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये कायदेशीर कसं लढता येईल, त्या समाजाला ती जमीन कशी प्रकारे मिळवून देता येईल, या पद्धतीची बैठक झाली. म्हणजे आम्ही जे चालतो ते कायदेशीररित्या एक लिगल प्रोसेसनं चालतो.
राहिला प्रश्न तर आता त्याच जमिनीच्या बाबतीत आम्ही SDM साहेबासोबत सुद्धा आमची इथे बैठक झालेली आहे. SDM साहेब काय सुद्धा म्हणते किंवा ती जमीन जी आहे ती कुणासाठी अलॉट झाली ह्याची आम्ही पहिली पडताळणी करणार. त्या जमिनीची खरेदी विक्रीचं जर तुम्ही म्हणत असताल तर खरेदी विक्रीसाठी एक जे आर पारे साहेबांना, झाडगे साहेब होते आपले इथं जिल्हाधिकारी, त्यावेळेस त्यांनी असं ही या प्रकारची त्यांनी नोटीस काढली होती की त्या ठिकाणी जी झालेली खरेदी विक्री आहे ती सर्व रद्द करण्यात आलेली होती. आताही SDM साहेबाचं किंवा संबंधित अधिकाऱ्यासोबत आम्ही चर्चा करून दलित समाजाला कशा प्रकारे न्याय देता येईल यासाठी झगडणार आहोत. राहिला आंदोलनाचा आणि समितीचा प्रश्न, तर समिती कधीही कुणाच्या सांगण्यावरून लढणार नाही, सदैव दलिताच्या न्याय हक्कासाठी लढणार आहे. आणि रमाईनगरचा प्रश्न हे कायमस्वरूपी आम्ही मार्गी लावणार आहोत. कारण विषय असा आहे की दलिताची जागा ही दलिताला मिळाली पाहिजे. आणि शासनाचा आता जी योजना आहे किंवा शासन जे म्हणते की ज्याला घर नाही त्याला घर दिलं पाहिजे, जागा दिली पाहिजे. जर समजा घरकुल आलं आणि घरकुलाला जागा नसेल तर प्रशासन त्याला जागा देतं आणि नंतर ज्याला घर बांधतं. मग आपण त्याच पद्धतीने काय मार्ग निघतो का, तिथं आपली वस्ती बसती का, याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आपण त्या ठिकाणी बंगले किंवा काय नाही. आणि राहिला प्रश्न त्या दलित वस्तीचा, तर त्या ठिकाणी कुणी बंगला बांधणार असं व्यक्तिमत्व नाही. छोटे छोटे पत्र्याचे डबे आहेत, आज त्यांनी केलं तर उद्या खाण्याचे त्यांचे वांदे आहेत. आणि त्या लोकांना उपोषणाला किंवा कुठं बसायचं म्हणलं तर त्यांच्या रोजीरोटीला मुकावं लागतं ना. समजा त्यांनी आज कामाला गेलं नाही तर उद्या खायचं काय, ही मोठा प्रश्न आहे. मग त्याच्यामुळं आम्ही ज्या पद्धतीने आंदोलन करतो त्यामध्ये कधीच त्या रमाईनगरच्या नागरिकांना सोबत घेऊन केलं नाही. कारण एक आहे की त्यांचं चूल पेटली पाहिजे. त्यांनी आंदोलन केले, त्यांनी उपोषण केले तर त्यांची चूल कशी पेटणार? कारण आम्हाला त्यांची वास्तविक परिस्थिती माहिती आहे. आपण समाज म्हणून आपण प्रशासनाला विचारू ना शब्द, आपण लोकप्रतिनिधीला घेऊन जाऊ तिथं की बाबा ह्यांचा काय मार्गी लावणार आहोत. पण त्या गरीब लोकांना घेऊन जाणं, त्यांच्या 2 दिवसाची रोजी रोटीवर आपण हे आपलं चुकीचं आहे. म्हणून आम्ही दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समिती सदैव त्या समाजाच्या पाठीशी राहू. आम्ही त्यांना जमीन मिळवून द्यायला आम्ही काय न्याय देते नाहोत किंवा आम्ही काय प्रशासन नाहोत, पण आम्ही त्यांच्या सुखात आणि दुःखात कायम सोबत राहू. त्यांना जर 2 काट्या पडल्या तर
की यामध्ये राजकारण आणलं जातं.
सदरील उपोषण हे जे होतं ते वैयक्तिक फायद्यासाठी आहे. आपण ऑडिओ क्लिपमध्ये बघितलेलं आहे की सदरील उपोषण करताना जे रमेश लांडगे म्हणून नाईक नामक त्यांनी दावा केलेला आहे की जमीन माझी आहे, त्यांना क्लिअर क्लिअर त्यांनी ऑडिओ क्लिपमध्ये 25 गुंठे तू माझ्या नावावर कर, आपण दोघं भाऊ भावासारखं मिळून खाऊ असा संवाद साधलेला आहे. याच्यातून तुम्हीच लक्षात घ्या की त्याच्यामध्ये स्वयंघोषित समाजसेवक कपिल मस्के यांनी स्वतःचा फायदा बघितलेला होता, त्याला गोरगरीब लोकांची दिशाभूल करून त्यांची फसवणूक केलेली आहे.
पहिली जी रेकॉर्डिंग आहे, दुसरी जी रेकॉर्डिंग आहे, तर ही उपोषणच्या अगोदरची आहे का नंतरची?
त्याची काय पुष्टी करता येणार नाही, पण तुम्हाला जी दुसरी रेकॉर्डिंग दिली ती 100% उपोषणाच्या नंतर.
दुसरी म्हणजे कोणती? ती वर्गणी मागितलेली दुसरी?
नाही, पहिली
वर्गणीची ही जुनी आहे.
उपोषणाच्या
वर्गणीची जी आहे ती ही जुनी आहे, ही आम्हाला ही प्राथमिक माहिती आहे. आणि आता जी 20 गुंठे 25 गुंठेची आहे ती किती जुनी आहे?
जी आता जस्ट समजा एक
उपोषणाच्या अगोदरची आहे का नंतरची? किती कालावधी?
उपोषणाच्या अगोदरच्या आहे.
किती दिवस अंदाजे?
एक 4 ते 5 दिवसाचे आहे.
5 दिवसाची.
जेव्हा ते नाही म्हणला तो रमेश लांडगे, तेव्हा पुन्हा त्यांचा समोरासमोर काहीतरी संवाद झाला असेल. जेव्हा रमेश लांडगे नाही म्हणला की मी तुला जागा देऊ शकत नाही, असं नाही तसं नाही, तू 1 गुंठे घे, 2 गुंठे घे, असं त्यांचं जर काहीतरी बोलणं झालं, नंतर नाही म्हणल्याच्या नंतर पुन्हा त्यांनी त्याच्या विरोधात उपोषण लावलेलं आहे.
म्हणजे तुम्ही गायरानासाठी 100% लढा उभारणार, शेवटपर्यंत जेवढे गायरानधारक आहेत त्यांना गायरानसाठी मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार.
100. मिळवून देण्यासाठी आम्ही आम्ही त्यांच्या ठामपणे याच्यामध्ये राजकारण, याच्यामध्ये कुणी कुठलाही नेता आला तर याच्यामध्ये कुठलंही राजकारण होणार नाही.
त्याच्यात राजकारण नाही, काय नाही, समाजात
आम्ही एकदम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही संविधानिक आहे त्या पद्धतीने आम्ही 100% तिथल्या लोकांच्या पाठीमागे आहे आणि ते बी ठामपणे आहे, असे बी नाही. आता त्या दिवशी आम्ही आत्मदहन केलं, आम्ही आत्मदहन केलं म्हणूनच ते जे काय समजा जे हे होतं अतिक्रमण हटवलं ते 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 नाही हटवलं, प्रत्यक्षात आहे ना. आणि त्याच्या आधी छान उपोषण केलं असतं तर ती रजिस्ट्री झाली नसती. सगळ्या सोपी रजिस्ट्रीमध्ये त्यांनी काहीतरी 10 पासून बघितले आणि त्यांनी रजिस्ट्री होती. तुम्ही ज्या गोष्टीसाठी लढायला लागला ती गोष्ट तुम्ही होऊ द्या का लागला, होऊ दिल्याच्या नंतर तुम्ही म्हणता झाली कशी? तुम्ही जर तुमच्याकडे अर्जबाजी होती, तुमच्याकडे कागदपत्र होते, तुम्ही त्या तहसीलदारला सांगितलं होतं की बाबा ही रजिस्ट्री होती की असा असा प्रकार आहे, मग तुमच्या ह्याच्या झाली कशी? तुम्ही का बसले, तुम्ही का बसले, हे उत्तर सांगा त्यांनी.
त्याला 50,000 रुपयाची मागणी केली होती, ती सुद्धा क्लिप आमच्याकडे व्हायरल करून दाखवतो तुम्हाला.
रामदास श्रीमंत आणि ज्ञानबा यांची कोर्ट डिग्री दादा एकदा करून
हा.
बास कमी करायचा बास.
चालू केलं काय?
बोला लांडगे.
उपोषण चालू केलं?
हो.
तेवढा एक मुद्दा राहू असता आमचा.
कोणता?
सामाजिक समाधानाचा.
द्या जयंती कमिटीला 50,000 रुपये लगेच बंद विषय.
50,000.
जयंती कमिटीला देऊन टाका.
हा, 50,000 म्हणजे 11,000 नेहमी प्रत्येक वर्षी पण पडतो ना जास्त जरा थोडं प्रत्येक वर्षी 10 5
आता तुझी पट्टी येत नाही इकडं, दुसरे सांगतात दरवेळेस.
हा.
तुझी पट्टी झाली नाही, येत नाही जयंती कमिटीला, वर्ष सांगत तरी.
बाबा प्रत्येक वर्षी एकदा 5,000 माझ्या कोणा, या वर्षी 11
नावच येत नाही ते पळायला यादीला.
हा.
यादीला नावच येत नाही.
तर त्या माध्यमातून असं आहे की हा एकदम स्वयंघोषित नेता आहे की आम्ही वर्षानुवर्ष झाले या दलित चळवळीमध्ये काम करतो. आम्ही कुठल्याही समाजाची फसवणूक केलेली नाही किंवा अशा पद्धतीने कुठंही ब्लॅकमेलिंग केलं नाही. आम्ही एकदम स्वच्छ निर्मळ मनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला जो कोणी समजा शोषित वंचित पीडित आहे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे थांबण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि हे जे असे जे समजा आहेत की समजा आता तुम्ही तर पाहिलेच आहे किंवा तो जे समजा गोरगरीब आहेत, कष्टकरी आहेत, तिथं रमाईनगरचे जी लोक आहेत त्यांची दिशाभूल करून त्यांना दाखवायचं मी तुमच्यासाठी लढावी, पण तो त्यांच्यासाठी लढत नसून ते स्वतःसाठी 20 गुंठे किंवा त्याच्यात काही पदरात पाडायचे ह्यासाठी लढत आहे. ह्यासाठी आमचा त्याला विरोध आहे. आम्ही वर्षानुवर्ष झालं की या रमाईनगरच्या प्रकरणामध्ये आम्ही आत्मदहन केले, आत्मदहन आंदोलन केलं. आम्ही आत्मदहन आंदोलन केल्याच्या नंतर जी काही तिथं विषयनी त्याची 10 गुंठ्याची जी काही हे होती, रजिस्ट्री होती, ती झाल्याच्या नंतर आम्ही शासनाला विचारलं की तुम्ही कशा पद्धतीची केली. मग त्यांना सांगितलं की आम्हाला SDMचे ऑर्डर होते, की आमचे कागदपत्रे आम्ही त्याचा फॉलो करून आम्ही घेतली. पण ह्या सगळ्या गोष्टीचे कपिल मस्के यांच्याकडे जर समजा पुरावे होते तर मग त्यांनी त्या टायमाला तहसीलदारला का दाखवले नाही? तिथं पण मॅनेज झाल्याचं आम्हाला समजतंय की तिथं काहीतरी पैसे घेऊन ती मॅनेज झाले आणि ती रजिस्ट्री होती. रजिस्ट्री होती त्याच्यानंतर पुन्हा आणखी हेच पुन्हा उपोषण काय करते किंवा तुम्ही थंब कशा लावला? की आता तुमचं जस्ट उपोषण झालं त्याच्यामध्ये काय म्हणले तहसीलदारला की तुम्ही थंब लावल्याशिवाय रजिस्ट्री झाली नाही. मग तुम्ही त्याच वेळेस समजा 50-60 हजार रुपये नसते घेतले, ती रजिस्ट्री झाली नसती तर हे तुम्हाला उपोषण करायची वेळ नसते. सगळ्यात मोठा मुद्दा आहे की हे कुठंतरी समाजाची दिशाभूल करत आहे, समाज कुठेतरी वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करेल. आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा आपलं राजकीय वलय निर्माण करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा समाजाचा आधार घेऊन समाज विद्रोही काम करत आहे. तर या प्रकरणाचा किंवा ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तुमच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही हे लाईव्ह करून सगळ्यांना जे समजा दलित समाजातील असतील, केज तालुक्यातील असतील किंवा जिल्ह्यातील असतील यांना कळावं.
आता
की सर्वे नंबर बट्टे 1 आणि सर्वे नंबर बट्टे 2 हा जी मुद्दा आहे हा मुद्दा चुकीचा आहे.
30 बटे.
सर्वांनी प्रथम ही जी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. कारण मी एक समाज बांधव म्हणून तुम्हाला 2 मिनिटं सांगतो माझ्याकडची माहिती आहे ते. कारण केज तालुक्यामध्ये जे गायरान धारक आहेत ते बऱ्यापैकी मालक म्हणतात की माझी जमीन आहे, पण ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. मी आताच काही गोष्टी आमच्याकडे फायली पण आहेत. आम्ही जे लढा उभा केला होता दिनांक 5/6/2025 दिवशी, तर आम्ही दलित अन्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून तहसील समोर आत्मदहन केलं. त्या आत्मदहनातून आम्हाला एक असं तहसीलदार साहेबांनी निवेदन दिलं आणि SDO साहेबांनी असे त्यांना आम्हाला निवेदन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे बी खरंच आभार व्यक्त करतो तहसीलदार साहेबाचे, की त्यांना आम्हाला लढा उभा केल्याबद्दल त्यांना तात्काळ आम्हाला निवेदन दिलं. निवेदनाच्या माध्यमातून जे काही पत्र दिलं त्या पत्राच्या माध्यमातून त्यांना त्या पत्रावर असं निवेदन दिलं की बाबा जे गायरानधारक आहेत 30/2 मधले रहिवासी ते कायमस्वरूपी राहतील. त्या दिवशी जर आम्ही जर तो लढा जर उभा केला नसता तर आता हे उपोषण जे पुस्तक उपोषण केलं तर त्याला काही दम लागला नसता.
कारण तुम्ही सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की गायरांचे धारक म्हणतोय ती जमीन माझी आहे, तो बी त्याच्यामध्ये गुन्हेगार आहे रमेश लांडगे. कारण गायरानच हे चुकीचं असल्यामुळं तो बी त्याच्यामध्ये एक नंबरचा पहिला गुन्हेगार रमेश लांडगे. आणि ते जे आता म्हणतात ना की आम्ही समाज बांधवाला न्याय मिळवून देतो, ते सध्या त्याच्यामध्ये फसवणुकीच्या गोष्टी बोलतात. त्याच्यामुळं मी पत्रकार बांधवाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, ह्या जी गोष्टी चालल्या ह्या आम्ही कुठेतरी रोखण्याचं काम करत आहोत. आम्हाला कुठला हेतू पक्षाचा किंवा कुठल्या नेत्याची गरज नाही. आमचा समाज आमच्या सोबत आहे, कारण आम्ही समाजाला दाखवून दिले पाठीमागे आत्मदहन करून की संघर्ष कसा करायचा असतो ते. कारण त्या दिवशी जर पत्र दिलं नसतं तर आज तिथं गायरान धारक राहिले नसते, हे सर्वांनी नोंद घ्यावी. कारण वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून मी सांगतो आणि दलित अन्याय निर्मूलन समितीचा सदस्य म्हणून मी सांगतो तुम्हाला, वैयक्तिक ही माझी गोष्ट आहे. जय भीम.
आम्हाला ज्या गोष्टी बसत नाही, आम्ही त्याच्या एकदम सक्षमपणे त्याच्या विरोधात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यासाठी जन आंदोलन उभं करू.
या प्रकरणावरला काही व्हॉइस क्लिप आपण ऐकून दाखवलं, काही व्हिडिओ क्लिप आहेत का आपल्याकडे? काही ह्याच्या संदर्भात कोणाला आश्वासन वगैरे काय देत असताना?
हा, तर मग कसं आहे किंवा ज्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे हे खासदारकीला थांबल्याच्या नंतर किंवा हाच समाजसेवक तिथं जाऊन किंवा तुम्ही बजरंग बाप्पाला मतदान करा, बजरंग बाप्पा निवडून आले की तुम्हाला एक 8 दिवसात या जमिनी तुमच्या नावावर होत्या. मग आता बजरंग बाप्पाला निवडून येऊन एक महिना एक वर्ष झालं, मग बजरंग बाप्पाची भूमिका आहे, त्यांनी उच्च सभागृहात हा प्रश्न मांडलाय का की त्यांना ज्या मुद्द्यावर गोरगरिबांचं मतदान घेतलंय त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं? आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहोत की तुमचा कार्यकर्ता असेल, हे तुमच्या नावाने हे मतदान मागितले, आमच्याकडे तसा व्हिडिओ पण आहे. तर फक्त ह्या गोष्टीच काय म्हणतं की फक्त समाजाची दिशाभूल करायची, काहीतरी त्यांना चॉकलेट द्यायचं, लॉलीपॉप द्यायचं आणि मतदान घ्यायचं. आता समजा ह्यांना खासदार निवडून द्यायला, मग त्या पद्धतीत त्यांना एक वर्षामध्ये काय खासदारापाशी काय पाठपुरावा केला त्यांना सांगावं की आम्ही खासदाराला ठामकावून सांगितले नाही साहेब, आम्हाला आपल्या इथं सत्ता नसली तरी तुम्ही एक जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करता, तुम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत त्या सगळ्या गोष्टी तिथं मांडल्या पाहिजे होत्या, तुम्हाला आणखी सोपं झालं असतं. तुमचे
खासदार साहेबांची आपण कोणी संपर्क केला का ह्या मुद्द्यावर? मग आतापर्यंत
नाही केला. आता आम्ही हे सगळं सिस्टम जाऊन आम्ही खासदार साहेबांना भेटणार आहोत आणि ह्याचा जबाब विचारणार आहोत. हो.
ह्याच्यानंतर काही कागदी पुरावा किंवा काही अजून काही पुरावा आहे का?
कागदी पुरावा ह्याच्यासाठी जे समजा रमाईनगरचे आम्ही जे काय समजा लढतो त्याचे तर आमच्याकडे आहेतच, किंवा समजा ते कशा पद्धतीचं आहे.
ठीक आहे. रमाईनगर बद्दल तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली.
हो.
दोन पुरावे सोडून अजून काही पुरावे आहेत का?
आमच्याकडे काही पुरावे आहेत, पण आम्ही कुणाच्या खाजगी जीवनामध्ये जाऊ शकत नाही.
हा,
आता ते पुरावे राजकीय आणि सामाजिकच्या पलीकडे आहेत, पण ते आम्ही कुठे व्हायरल करू शकत नाही, कारण राजकारण राजकारणाच्या जागेवर, समाजकारण समाजकारणाच्या जागेवर.
हा, समाज करणार.
ठीक आहे. आता पुढची
आता यापुढे
तर यानंतर आम्ही जी काय समजा क्लिप आहे त्या क्लिपची योग्य तपासणी करावी. आम्ही तहसीलदारच्या माध्यमातून, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या गोष्टीचा आम्ही जाब विचारणार आहे. आणि जसं आमचे लखनभाई म्हणले किंवा खासदारांना की तुमच्या पक्षात तुम्ही असे मॅनेज कार्यकर्ते ठेवणार आहात का की जे की तुमच्या पक्षाला डागत आहे, तुम्ही एक उच्च सभागृहामध्ये आहात तुम्ही, तर तुमच्या पक्षामध्ये हे असे समाजाचं राजकारण आपल्या स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी समाजाला तुम्ही वेठीस धरणार आहात का? अशा लोकांना तुम्ही तुमच्या पक्षात ठेवणार आहात का? आम्ही त्यांना असा जाब विचारणार आहोत.
प्रविष्ट आहे किंवा नाही हे भाग वेगळा आहे, पण ह्या प्रकरणात जे तुमच्या समाजाची भूमिका आहे की तिथं तुमच्या लोकाला गायरान आहे, ती गायरानात त्यांना हक्क भेटावा ह्याच्यासाठी पुढील लढा काय असेल?
याच्यासाठी आम्ही दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या मार्फत आम्ही अहोरात्र त्यांच्या पाठीमागे आहोत. आमचा त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही किंवा आमच्या तिथे एक गुंठा सुद्धा नाही. फक्त आम्हाला असं वाटतं की जे समजा ज्यांना घरं नाही त्यांना घरं भेटावी तिथं आणि त्यांना समजा तिथं व्यवस्थित राहावं. त्याचं आम्ही काय समजा राजकारण करणार नाही किंवा त्याचं काय नाही, आम्ही एकदम ठामपणे त्यांच्या मागे थांबणार आहोत. त्यांनी आम्हाला हे करू की नाही, पण आम्हाला आमची भूमिका अशी आहे की त्यांना जी राहते त्यांना तिथं त्यांना 33 बाय 33 जी काय शासनाचा नियम असेल 2011च्या नंतरचा जो शासनाचा नियम आहे त्या पद्धतीने त्यांना घरकुलाची योजना भेटत, यासाठी आम्ही तहसीलदार आणि नगर पंचायतच्या मार्फत प्रयत्न करणार आहोत.
लांडगे तर म्हणतात
न्याय प्रविष्ट आहे ना. आता जसे जसे हे म्हणले की त्याची आमच्याकडे जी ते 30/1 30/2 जी अदलाबदल झाली ती एकदम चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. अदलाबदलीसाठी गायरानाचा नियम असा आहे की ती एक तर संलग्न असावी बांधात, नाही तर मग 8 किलोमीटरच्या आतमध्ये असावी. जे 78 सर्वे नंबर आहे येवत्याचा ती तिथली जमीन आहे, पण ते एकदम चुकीच्या पद्धतीने झाला तर ही कसं आहे इथून हे असे जे समजा हे आहेत विकलेले समाज जे आता कपिल मस्के सारखे जे की त्या विकलायचे अशा अशा लोकांना अशा गोष्टी झाल्यात ना. जे समजा अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांनी पैसे घेतले त्यांना आपले दिले, पण आता त्यांच्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची आम्ही मागणी करणार आहोत. ज्याच्या पद्धतीत त्यांना चुकीची अदलाबदल केलेली आहे.
सध्या सध्या 30/1 आणि 30/2 मध्ये
आम्ही देतो आणि त्याचसाठी आजची पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला कोणाला ट्रोल करायचं नव्हतं, कोणत्याही लोकप्रतिनिधीला. आमचं म्हणणं एवढं आहे की समाजामध्ये खरे चेहरे तुम्ही ओळखा, कारण राजकारण आणि समाजकारण करत असताना बऱ्याच गोष्टी असतात. कोण कोणतं सोंग घेतंय आणि कोण काय करतंय ह्याच्यापेक्षा समाजासाठी कोण काय करतंय ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी ही पत्रकार परिषद होती आणि लखन भैयाने आणि अशोक दादांनी जे विश्लेषण केले ते एकदम योग्य केले. ते सर्व प्रसार माध्यमांनी त्याची दखल घ्यावी.